New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीसह कोल्हापूर जिल्ह्यात सर्वत्र धुवाधार पाऊस सुरूच आहे. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून पंचगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये संथ गतीने वाढ सुरूच आहे. नदी तीरावरील वरद विनायक मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये पाणी शिरले आहे. त्यामुळे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभाग व फायर फायटरचे जवान आणि पोलीस यंत्रणा देखील तैनात करण्यात आली आहे. लहान पुलावर पाणी आले आहे. मोठ्या पुलावरील वाहतुकीचा मार्ग उपलब्ध आहे. मात्र आसपासच्या परिसरातील नागरिक पूर पाहण्यासाठी मोठ्या संख्येने पुलावर येत आहेत. तर काही जणांना रील्स व सेल्फीच्या मोहाला आवर घालता येत नाही आहे. महिला, वृद्ध मंडळी व विशेषतः लहान मुलांना पुराचे पाणी दाखवण्यासाठी नागरिक गणपती मंदिर व मोठ्या पुलावर गर्दी करताना दिसून येत आहेत. त्यामुळे आज गणपती मंदिरच्या परिसरात जाणाऱ्या नागरिकांना अटकाव करण्यासाठी पोलीस तैनात करण्यात आले आहेत. विशेषतः मोठ्या पुलावर बघ्यांची गर्दी जास्त आहे. त्यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होत आहे. मोठ्या पुलावरून होणारी अवजड वाहनांची वाहतूक, स्कूल बसेस आणि चारचाकी वाहतूक आधीच संथ गतीने सुरू आहे. त्यात आणखी भर म्हणून नागरिकांची गर्दी याचा वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. वारंवार पोलीस प्रशासन नागरिकांना सूचना करत असूनही नागरिक घरी न थांबता महिला व लहान मुलांना घेऊन पूर पाहण्यासाठी गर्दी करत आहेत. जर कोणता अनुसूचित प्रकार घडला तर हेच नागरिक पुन्हा पोलीस प्रशासन, महानगरपालिका प्रशासनाचे दुर्लक्ष म्हणून प्रशासनावर खापर फोडतात. मात्र स्वतःला सुज्ञ म्हणवणारे नागरिक प्रशासनाच्या सूचनांचे पालन करताना दिसत नाहीत. त्यामुळे कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून लोकांनी पूर पाहण्यास नदी परिसर व पुलावर गर्दी करू नये व प्रशासनास वेठीस धरू नये असे आवाहन करण्यात आले आहे.
परत नागरिकांना या माध्यमातून मी आवाहन करतो की पूर पाहण्यासाठी येऊन तुम्ही सेल्फी काढणे किंवा रील करणे करून हा आपल्या जीवाला बेदलं जातं, पण हे होऊ नये. अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. तरी आपला जीव लाख मोलाचा आहे, तरी तुम्ही आपली सुरक्षा घेऊन, आपल्या कुटुंबाची सुरक्षा घेऊन आपण घरी राहिलं तर बरं होईल. आणि या ठिकाणी ट्रॉफिकला अडथळा करून प्रशासनाला सहकार्य करा, हीच विनंती.